Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
YAVATMAL जिल्ह्यात शिवसेनेत विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांचा जाहीर प्रवेश. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत आज यवतमाळ येथे नेर, महागाव व कळंब तालुक्यातील विविध पक्षातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जाहीर पक्षप्रवेश करून शिवसेनेत दाखल होत शिवबंधन घट्ट केले. यावेळी नव्या कार्यकर्त्यांचा स्वागत करून पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाला पश्चिम विदर्भ समन्वयक पराग पिंगळे, जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगनवार, श्रीधर मोहोड, जिल्हाप्रमुख यशवंत पवार, गजानन डोमाळे, राजूदास जाधव, ज्येष्ठ नेते जीवनदादा पाटील, महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख वैशाली मासाळ, माजी नगराध्यक्ष पवन जयस्वाल, भाऊराव ढवळे, उपजिल्हाप्रमुख BN Chavan तसेच नेर, महागाव व कळंब तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. नेर तालुक्यातून प्रवेश करणारे सरपंच नरेंद्र राठोड, युवक काँग्रेस अध्यक्ष अजिंक्य मासाळ, सोसायटी अध्यक्ष उत्तमराव अगलधरे, ज्येष्ठ काँग्रेस नेते श्याम देवकाते, उपसरपंच पियुष काळमेघ, युवक काँग्रेस सरचिटणीस सतीश उर्फ गोलू भोयर, सोशल मीडिया काँग्रेस अध्यक्ष मुकुंद खानवे पाटील, संजय राठोड, महिला काँग्रेस अध्यक्ष ज्योतिताई येथिलकर, बालू पाटील येवले, माजी नगरसेवक विनोद जयसिंगपुरे, गजानन दहेलकर, उपसरपंच अनिलभाऊ वातकुटे व मोठ्या संख्येने ग्रामपंचायत सदस्य व कार्यकर्ते तसेच महागाव तालुक्यातून अमरसिंग जाधव महाराज, मुरलीधर जाधव, गजानन राठोड, दिगंबर रोकडे, प्रदीप चव्हाण, कैलास राठोड, चंद्रकांत गायकवाड, अमोल हंगे, आकाश गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस शाखा प्रमुख संजय आडे, माजी सरपंच दिनेश राठोड, उपतालुका प्रमुख अनंत आढाव, शेख अली, साहेबराव राठोड, प्रमोद कांबळे, संतोष वाघमारे, आकाश राठोड, दीपक राठोड, शेख मुराद, उत्तम घरे, पंजाब तायडे, फकीरा जोगदंडे, संतोष कांबळे, भगवान आढाव, तारेश्वर राऊत, जयसिंग जाधव, इंदल पवार, रामेश्वर राऊत व कळंब तालुक्यातून आशिष कुंभारे, देवानंद झामरे, नामदेव डोंगरकर, नरेश राज, माजी सरपंच वंदनाताई गायकवाड या भव्य पक्षप्रवेशामुळे यवतमाळ जिल्ह्यात शिवसेनेची संघटनात्मक ताकद ग्रामीण भागात अधिक बळकट झाली असून विरोधी पक्षांना मोठा धक्का बसल्याचे राजकीय वर्तुळात मानले जात आहे.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.